मित्रांनो, आज आपण पूर्व उच्च प्राथमिक शिष्यवृत्ती परीक्षा या संदर्भात आपण आज सुद्धा एक नवीन व्हिडिओ बनवणार आहोत. मराठीचे व्हिडिओ तर आपण बनवायला सुरुवात केलेलीच आहे, त्याचप्रमाणे आता आपण गणितसुद्धा घेणार आहोत. ठीक आहे. आता बेरीज, वजाबाकी, गुणाकार, भागाकार हे जे बेसिक आहे हे मुलांचं पूर्ण झालेलं आहे. आमचे शिक्षक मित्र देखील आहेत की त्यांनी विद्यार्थ्यांकडून तेवढा अभ्यास करून घेतलेला आहे. परंतु आता आपल्याकडे वेळ नसल्यामुळे, आता वेळ खूप झालेला आहे, ठीक आहे, वेळ नसल्यामुळे आपण एक बेसिक सोडून आपण जे दुसरे धडे आहेत त्यांचं बेसिकपासून आपण सुरुवात करत आहोत. तर आज पाहायचं आपल्याला लसावि मसावि. ठीक आहे. तर जिल्हा परिषद प्राथमिक शाळा नाणार मोंडेवाडी, तालुका राजापूर, जिल्हा रत्नागिरी. मी देवेंद्र निवृत्ती कांबळे आपलं सहर्ष स्वागत करीत आहे. तर चला सुरू करूयात विभाजक. ठीक आहे. आता लसावि मसावीमध्ये विभाजक याला खूप महत्त्व आहे. ठीक आहे. विभाजकच नसतील तर इथं लसावि काढता येत नाही, मसावि काढता येत नाही. ठीक आहे. तर चला बघा काय आहे. तर तीनने, ठीक आहे, तीनने सहा नऊ सत्तावीस या संख्येला पूर्ण भाग जातो, म्हणून तीन ही संख्या सहा नऊ सत्तावीसची विभाजक संख्या आहे. ठीक आहे. त्याच्यामुळे काय विभाजक संख्या आहे. पुढे एक संख्या एकापेक्षा जास्त संख्यांची विभाजक असू शकते. ठीक आहे. हे महत्त्वाचे काही काही मुद्दे द्यायला लागलो हा सांगतोय. बाराला तीन व बाराला तीन व दोन चार सहा ने पूर्ण भाग जातो, म्हणून या सर्व संख्या बाराच्या काय आहेत तर विभाजक आहेत. असे प्रत्येक संख्येचे विभाजक निघतात. तसंच एका संख्येला एकापेक्षा जास्त विभाजक असू शकतात. ठीक आहे. तर पुढील मुद्दा सामायिक विभाजक. ठीक आहे. जेव्हा एकाच संख्येने एकाच संख्येने वेगवेगळ्या संख्यांना पूर्ण भाग जात असेल तेव्हा ती संख्या त्या संख्येची सामायिक विभाजक असते. सामायिक विभाजक असते. की उदाहरण पाहूयात आपण इथे. ठीक आहे. काय केलं, चारने चारने आठ व बाराला चारने आठ व बाराला भाग जातो, म्हणून चार हा आठ व बाराचा सामायिक विभाजक आहे. मग चार हा काय आहे, ह्या आठ आणि बाराचा सामायिक विभाजक कोणता, तर हा चार आहे. ठीक आहे. चला पुढे महत्तम विभाजक. संख्येच्या मोठ्या विभाजकाला महत्तम विभाजक असे म्हणतात. ठीक आहे. मग मोठ्या विभाजकाला महत्तम विभाजक, मग महत्तम म्हणजे काय तर मोठा. ठीक आहे. मग आता हे कसं आपण एक उदाहरण पाहूयात. बत्तीसचे बत्तीसचे सर्व विभाजक, बत्तीसचे सर्व विभाजक काय आहेत? तर दोन, चार, आठ, सोळा. आता सोळापेक्षा जे पुढचा पाढा आहे सतरा आहे, अठरा, याच्यामध्ये बत्तीस येतात का? तर नाही. सोळा एका सोळा, सोळा दोन्ही बत्तीस, इथपर्यंत ठीक आहे. आणि शेवटचं मग काय बत्तीस एक बत्तीस, त्याचं तर काही नाही, परंतु सोळा एका सोळा, सोळा सोळा दोन्ही बत्तीस. मग संख्येच्या मोठ्या विभाजकाला महत्तम विभाजक असे म्हणतात. म्हणून सोळा हा काय आहे बत्तीसचा? तर महत्तम म्हणजे मोठा विभाजक आहे. ठीक आहे, चला पुढील मुद्दा पाहूयात, विभाज्य. ठीक आहे, मग आता विभाज्य आपण पाहूयात. बाराला चारने पूर्ण भाग जातो. ठीक आहे, बाराने चारला पूर्ण भाग जातो. ठीक आहे, माहिती आहे आम्हाला, बाराने चारला पूर्ण भाग जातो. म्हणून बारा हा चारचा, कुठे गेला चार, बारा हा चारचा विभाज्य आहे. ठीक आहे, चला पुढे सामायिक विभाज्य. ठीक आहे, आता सामायिक विभाज्य म्हणजे काय, तर उदाहरण पाहूयात आपण. बाराला दोन व तीनने, दोन व तीनने पूर्ण भाग जातो. ठीक आहे, बाराला दोनने व तीनने पूर्ण भाग जातो, म्हणून बारा हा दोन व तीनचा सामायिक विभाज्य आहे. आता याच्याबद्दल आपण नंतर ज्यावेळेस अवयव पाडूयात त्यावेळेस आपण याच्याबद्दल सविस्तर पाहणार आहोत. मी तुम्हाला तिथे सामायिक विभाज्य सुद्धा करून काढून दाखवेल. ठीक आहे, तर चला पुढे. आता एक नॉर्मल हे बेसिक झालेलं आहे आपलं. ठीक आहे, मसावि. मग आता मसावि म्हणजे काय, तर मसावि म्हणजे महत्तम सामायिक विभाजक. म्हणजे याचा विभाजक कसा असतो, मोठ्यात मोठा सामायिक विभाजक. ठीक आहे, कोणत्याही दोन क्रमवार नैसर्गिक संख्यांचा मसावि एक असतो. ओके, कोणत्याही दोन क्रमवार नैसर्गिक संख्यांचा मसावि एक असतो. ठीक आहे, मूळ संख्यांचा मसावि एक असतो. ठीक आहे, सहमूळ संख्यांचा मसावि देखील एक असतो. ठीक आहे, चला पुढे पाहूयात आता आपण उदाहरण घेऊया. ठीक आहे, बस झाली आपल्याला एवढी जागा. आता मसावि काढताना काय करायचं मित्रांनो, आता आपल्याला बारा आणि अठरा यांचा मसावि काढायचा आहे. ठीक आहे, बारा व अठरा यांचा मसावि काढायचा आहे. मग आता याच्यासुद्धा दोन ते तीन पद्धती आहेत. ठीक आहे, अवयव पद्धत वगैरे अशा दोन ते तीन पद्धती आहेत. आपल्याला त्या बाकीचं काही घेणं देणं, आपल्याला जी पद्धत सोपी आहे, जी पद्धत आपल्याला लवकर समजेल त्या पद्धतीमध्ये आपल्याला हे लसावि आणि मसावि काढायचे आहे. तर मग अगोदर एकच पद्धत परंतु दोन टप्प्यामध्ये मी सांगतो. ठीक आहे, अगोदर आपण काय करतोय, बाराचे अवयव काढून घेतो आणि नंतर अठराचे. ठीक आहे, पाहूयात इथे. ठीक आहे, बारा. आता अशी संख्या पाहिजे, ही बारा आहे. ज्याप्रमाणे आपण भाग देतो तसाच आपल्याला इथे भाग द्यायचा आहे. याचा सराव तुम्ही कसा करायचा हे सुद्धा सांगतो, परंतु ही पद्धत आपल्याला खूप सोपी आहे. आता बारा ह्या संख्येला दोनने छोट्या छोट्या संख्येने द्यायचं मित्रांनो. ठीक आहे, छोट्या छोट्या संख्येने जर तुम्ही भाग देत गेलात तर गणित चुकायची शक्यता काहीच राहत नाही. मोठ्या संख्येच्या भानगडीत पडू नका की मोठ्या संख्येने भाग दिला तर गणित लवकर संपेल, अजिबात नाही. छोट्यातल्या छोट्या संख्येने तुम्ही सुरुवात करा अगोदर, म्हणजे तुमची प्रॅक्टिस पण होईल आणि गणित चुकायची काही शक्यताही राहत नाही. तर चला भाग देऊयात आपण. बे एक बे, बे सक बारा. ठीक आहे, परत इथे सहा आले. सहा आता दोनच्याही पाड्यात आहेत, तीनच्याही आहेत, सहाच्याही आहेत, पण छोटी संख्या कोणती येणार, दोन. बे एक बे, बे दोन चार, बे त्रिक सहा. आता इथे तीन आलं, तीन हे तीनच्याच पाड्यात आहेत, तीन एक तीन. आता इथे एक आला, एक आला म्हणजे इथे क्रिया संपली. आता अठराला अठराचे अवयव पाडूयात, हे आपण अवयव पाडतोय त्यांचे. ठीक आहे, बेनवे अठरा. आता नऊ दोनच्या पाड्यात आहेत का, नाही, तीनच्या, तीन त्रिक नऊ. आता तीन तीनच्याच पाड्यात आहेत, तीन एक तीन. आता आपल्याला इथे काय करायचंय तर याचे अवयव लिहून घ्यायचे. अगोदर बाराचे अवयव लिहून घेऊयात. बारा काय आहेत हे, दोन दोन तीन. मग असे लिहायचे, दोन गुणुले दोन गुणुले तीन. आता इथे अठराचे अवयव लिहून घ्यायचे, अठरा. अठराचे अवयव काय आहेत, काही आहेत इथे. ठीक आहे, दोन तीन तीन, दोन गुणुले तीन गुणुले तीन. आता इथे आपल्याला काय करायचंय की सामायिक अवयव आपल्याला इथे काढायचे आहेत. मग सामायिक अवयव आपण कसे काढणार, तर ठीक आहे, तर सामायिक अवयवांचा गुणाकार करायचा आपल्याला. ठीक आहे, तर मग इथे दोन आहेत, इथे दोन आहेत, मग ह्या दोघांच्या बदल्यात एक दोन घ्या, घेतले. इथे दोन आहे वरती बारामध्ये, खाली आहे का, नाही, मग विषय सोडून द्या. इथे तीन आहे, इथे तीन आहे, मग इथे खाली तीन घ्या. हां, मग ह्यांचा गुणाकार करायचा, तीन एक तीन, तीन दोन सहा, म्हणजे यांचा मसावि किती आलेला आहे, सहा. हा यांचा मसावि आलेला आहे. सोपं आहे ना.
घाबरायचं नाही, सोपं आहे. ठीक आहे, मग आता ही झाली आपली एक पद्धत. ठीक आहे, की आपण अगोदर काय केलं, बारा व सोळा, बाराचे अगोदर अवयव काढले, नंतर अठराचे अवयव काढले, नंतर त्यांच्यामधील समान असे अवयव आपण वेगळे वेगळे केले आणि त्यांचा गुणाकार केला आणि आपण हा मसावि काढलेला आहे. तर आता दुसरी पद्धत सांगतो, बारा व अठरा. ठीक आहे, बारा व अठरा या दोघांचेही अवयव सोबत काढायचे. ठीक आहे, बघा बारा आणि अठरा. आता या दोन संख्येला एकाच संख्येने भाग द्यायचा आहे आपल्याला. ठीक आहे, मग त्या एकाच संख्येने भाग द्यायचा म्हणजे कसं, भाग गेला पाहिजे. तर दोनने बे एक बे, बे सक बारा, बे आठ सोळा, बे नवे अठरा गेला भाग. आता अशा ह्या दोन संख्या ही सहा आणि नऊ आली, मग ह्या संख्येला कोणत्या संख्येनं भाग जाईल ते आपल्याला पण एकाच संख्येने भाग द्यायचा आहे. मग याला कोणत्या संख्येने भाग जाईल, तर तीनने भाग जाईल इथे. ठीक आहे, म्हणून तीनने भाग देऊयात. तीन एक तीन, तीन दोने सहा आणि तीन त्रिक नऊ. आता अशी कोणती संख्या आहे की त्या संख्येने जर आपण ह्या तीन आणि दोन आणि तीनला सोबत भाग जाईल तर अशी कोणतीही संख्या नाही. ठीक आहे, मग मित्रांनो आपल्याकडे इथे क्रिया आपली इथे संपली आहे. ठीक आहे, आता आपल्याला इथे काहीच करायचं नाही. ठीक आहे, मग आता ह्या दोन संख्या काय आहेत, सामायिक आहेत. ठीक आहे, मग याच घ्यायच्या आपल्याला, दोन गुणिले तीन बरोबर सहा, हा आला त्याचा मसावि, हा मसावि आहे. ठीक आहे, ह्या दोन आणि तीनचं घेणं देणं आपल्याला नाही. ठीक आहे, हे असामायिक अवयव आहेत आणि हे आहेत सामायिक, म्हणजे या दोन आणि अठरामध्ये समान असलेले अवयव. ठीक आहे, चला पुढे आपण अजून थोडी प्रॅक्टिस करूया. ठीक आहे, वीस आणि पंचवीस, वीस आणि पंचवीस समान कशाने जाईल, आता दोन्ही भाग जाईल का, नाही. आता याच्यासाठी तुम्हाला विभाज्यतेच्या कसोट्या हे पाठ करणं गरजेचं आहे. ज्याच्या विभाज्यतेच्या कसोट्या पाठ असतील त्यांना गणित हे सोपे जातात. ठीक आहे, तर मग याला आपण पाचनी भाग देऊयात. पाच चोक वीस, पाचा पाचा पंचवीस. आता इथे काय आलं, चार आणि पाच आलं. याला सामान्य भाग जातो का, नाही. एका संख्येने ह्या दोघांनाही म्हणजे चारला आणि पाचला भाग जात नाही, म्हणून हे काय आलं, फक्त इथे पाचच आलं. हं? म्हणून पाच हा काय आहे, ह्याचा मसा आहे. मसा म्हणजे काय, मसावि. ठीक आहे, चला पुढील उदाहरण, चाळीस, पन्नास. सोपे सोपे उदाहरण गेलो बरं का मी अगोदर. आता याला दहाने भाग जातो, पण आपल्याला पाचने देऊयात आपण. ठीक आहे, दोनने जातो, पाचने देऊयात. हं पंचाट चाळीस, पाच एक पाच, पाच शून्य शून्य. आता इथे आठ आठ आणि दहा याला दोनने भाग जातो, बे चौक आठ, बे पंचे दहा. आता चार आणि पाचला भाग जात नाही, म्हणजे समान अवयव, समान म्हणजेच सारखे अवयव कोणते आहेत इथे पाच आणि दोन, म्हणून पाच गुणुले दोन बरोबर पाच दोन्ही दहा. हा काय झालेला आहे, हा त्यांचा मसावि आलेला आहे. ठीक आहे, थोडंसं गणित आता एक्स्ट्रा घेऊत आपण. ठीक आहे, काय घेऊयात संख्या, चोवीस, छत्तीस, साठ. कोणत्या संख्येने भाग जाईल तर इथे शून्य आहे, सहा चार, इथे दोनने भाग जातो, बे एक बे, बे दोन्ही चार, बे एक बे हातचाला एक, बे आठ सोळा, बे त्रिक सहा, बे शून्य शून्य. परत दोन्ही बे सक बारा, बे नवे अठरा, बे एक बे हातचाला एक, हे झाले दहा, बे पंचे दहा. आता सहा नऊ पंधरा या तिन्ही संख्येला कोणत्या पाड्या पाड्यात भाग जाईल, कोणत्या पाड्यात आहेत तर तीनशे आहेत, तीन दोन्ही सहा, तीन त्रिक नऊ, तीन पाचे पंधरा. आता उरलं काय आपल्याकडे दोन तीन पाच, तर हे असामायिक अवयव आहे, त्यांना आता एका संख्येने भाग जात नाही, त्यामुळे याचा विचार सध्या करायचा नाही मसावीमध्ये. ठीक आहे, मग काय घ्यायचं इथे दोन दोन तीन सामायिक अवयव, दोन गुणुले दोन गुणुले तीन. ठीक आहे, यांचा गुणाकार करायचा, तीन एक तीन, तीन दोन्ही सहा, सहा एक सहा, सहा दोन्ही बारा, बारा हा काय आहे त्यांचा मसावि आलेला आहे. ठीक आहे, चला पुढील प्रश्न अजून एक गणित घेऊयात. एकशे ब्याण्णव एकशे वीस, शून्य आहे एकक स्थानी एकशे वीसच्या आणि ते दोन आहे, म्हणजे याला दोनने भाग जातो. तर एकोणीस घेऊयात डायरेक्ट आपण, ब्याण्णवे अठरा हातचाला एक, हे झाले बारा, बेसक बारा, इथे बारा बेसक बारा, बे शून्य शून्य, बे चौक आठ हातचाला एक, हे झाले आठ, बे आठ सोळा, बे त्रिक सहा, बे शून्य शून्य. परत दोन्ही भाग जातो, बे दोन्ही चार, बे चौक आठ, बे एक बे हातचा आला एक, हे झाले दहा, बे पंचे दहा. पुढे आता चोवीस आणि पंधरा, या चोवीस आणि पंधराला कोणत्या संख्येने भाग जाईल सारख्या, तर तीनने भाग जाईल. ठीक आहे, तीन तीन सहा तीन नऊ तीन चौक बारा, तीन पाचशे पंधरा, तीन सक अठरा, तीन सत एकवीस, तीन आठ चोवीस. ठीक आहे, आता आठ आणि पाचला भाग जातो का रे बाळांनो? तर नाही जात, आठ आणि पाचने नाही. मग सामायिक अवयव कोणते मिळाले आपल्याला? तर दोन गुणुले दोन गुणुले दोन गुणुले तीन हे सामायिक अवयव आपल्याला मिळालेले आहे. ठीक आहे, मग आता इथं काय करायचं आपल्याला, यांचा गुणाकार करायचा. बे दोन्ही चार, हे गुणुले तीन दोन्ही सहा, सहा सहा सात नऊ सात अठरा, सहा चौक चोवीस, म्हणजे चोवीस हा काय आहे त्यांचा, तर मसावि आहे. ठीक आहे, चोवीस हा काय आहे तर हा त्यांचा आलेला आहे मसावि. ठीक आहे, एक पंधरा मिनिटाचा आपला व्हिडिओ झालेला आहे मित्रांनो. आपल्याला लसावि पण घ्यायचा आहे, परंतु आता आपण काय करूयात, आज फक्त मसावीपर्यंत थांबूयात, थोडंसं काम आहे. तर उद्या आपण लसावि हे कसा काढायचा ते पाहूयात आणि प्लसमध्ये लसावि आणि मसावि एकत्र कसा काढायचा ते सुद्धा पाहूयात. ठीक आहे, तोपर्यंत धन्यवाद, भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये.